नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांना डी बी टीच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे, अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, ही माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. बघा मित्रांनो, शेतकरी बांधवांना पुन्हा उभं करण्यासाठी आपल्या सरकारकडून एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी निधीची तरतूद. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये निधी वितरित करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, अतिवृष्टी, पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे यासाठी शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राला उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच मित्रांनो, अमरावती विभागासाठी पाचशे पासष्ट कोटी रुपये, छत्रपती संभाजीनगर विभागासाठी सातशे एकवीस कोटी तसेच उर्वरित रक्कम इतर विभागासाठी निधी वितरित करण्यात येईल. डी बी टी पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट निधी वितरित करण्यात येणार आहे. चालू महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील शेती पिकांचे पंचनामे झाल्यानंतर तातडीने मदत देण्यात येईल, अशी माहिती पण उपमुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.